या तुम्ही पण केक खायला.
नाही ते तिला आलंय, हे मला आलंय.
पण तुम्ही केक एकच आणलाय, हे केक माझा आहे.
हां हां काय ओळखलं
धरा. द्या द्या द्या, द्या, आता आले. जवळ आलाय, द्या. बाजार
बस.
ह्याच्यामधलं चाकू कुठे गेला?
ते ओपन करा फक्त ते युट्यूबवर ते
ए, थांब सर, थांब
हे कवा येतं आपल्याला दुसरं?
ते लाव लाव राहू ना.
येत या ना इकडं, या की या.
आलो, मला केक बघून घाम आला.
हा हा, तुम्ही काय करा, जर डबकं सांभाळा, मी हे सांभाळते.
हो ना, केक सांभाळते.
हो काढा.
तुम्ही काढते मध्ये. हा
आणि ह्याला काय करू मी मग?
अहो ते काढा तर खरं.
काय करायचं खरं, केक तू सांभाळायली.
हा केक मी सांभाळते.
हा
बड्डे आमच्या बायकोचा.
तर नमस्कार मित्रांनो, तर बघा तुम्हाला त्यावेळेस म्हणलं होतं का नाही, मी व्हिडिओ काढताना तुम्हाला म्हणलं होतं की काय म्हणलं काय म्हणलं होतं की तुमचा सपोर्ट असंच राहू द्या असं म्हणलं होतं का नाही? तर ते खरंच आहे बरं का, खरं नाही तुमचा सपोर्ट आम्हाला राहू द्या. तर ह्या बघा कशामुळे म्हणलं होतं की मी म्हणलं होतं आधी नमस्कार मित्रांनो आणि तुमचा सपोर्ट मला असंच राहू द्या, आणि पुन्हा म्हणलं होतं की मला नाही आम्हा दोघाला. तर कशामुळे म्हणलं होतं माहिती आहे का, त्याचा त्याचं का नाही एक कारण होतं. तर बघा तुम्हाला दाखवायचं आहे, उघडा
आपलं आपलं आईला बरं आहे.
आपला आपला. त्याच्यामुळेच म्हणलं होतं मी त्यांना की नमस्कार मित्रांनो की मला आम्हा दोघाला काय करा म्हणलं होतं ना, सपोर्ट करा.
सपोर्ट करा म्हणून.
तर हे माहिती का
म्हणजे आमच्या दोघात भांडणं होणार नाही.
<laughs> तुम्हाला माहिती का काय म्हणते ते काय
दोघाच्या दोघाला आलोय. काय
आमच्या दोघाची मेहनत आणि तुमचा सपोर्ट आणि प्रेम ह्या दोन्हीची
मेहनत फळ आहे म्हण की.
फळ आहे. <laughs> तुम्ही बोलत होता की मग कळत आहे, बोलत होता ना, मग मला बोलता येत नाही तर <laughs> काय मदत बोलायचं नसते.
नाही सांगावं लागते तुला. नाही मधात बोलायचं नसतं. तो बोलायला मी बोलायचं.
दोघांनी बोलल्यावर काय त्यांना ओळखू येतं ना काय.
बरं हां बोल जाऊ दे, तुझं झालं मी बोलतो.
<laughs> तर मित्रांनो माहिती काय हे आपल्याला आलंय म्हणून का नाही आपल्याला केक कापायचा आहे. तर या तुम्ही पण केक खायला.
नाही ते तिला आलंय, हे मला आलंय.
पण तुम्ही केक एकच आणलाय, हे केक माझा आहे, केक माझा आहे.
हां मी अर्धे पैसे देतो ना,
मग जमतंय. <laughs>
जास्त सांगू नको पैसे झालं.
नाही जास्त नाही, हजार रुपयाचा
होय पाचशेचा असेल, पाचशे काढली माझ्याकडून.
नाही, हजाराचाच आहे.
त्याच्यात कसं काढून घेतो.
तर आज केकचा आनंद घ्यायला मी एकटीच नाही, आज माझी मैत्रीण पण आली आहे आणि बारके छोटे मोठे माझे मित्र पण आहेत. तर या रे सगळं या ना विषय या या.
सगळे परिवार या.
माझी आई पण आहे बरं का, जे आपल्याला ह्याच्यामध्ये वाचून घेतलेली, दुःख सुखामध्ये वाचून घेतलेली माझी आई पण आली आहे.
हम्म.
तर सगळ्या सगळा आनंद व्यक्त करायचा आहे. हे जे आनंद असते का हे एकट्याने व्यक्त कधीच करायचं नाही, असं माझं म्हणणं आहे बरं का. माझं म्हणणं नाही बरं का, आमच्या दोघाचं म्हणणं आहे. कारण की दोघाला आलं त्याच्यामुळे दोघाला म्हणावं लागेल. तर माहित
हा, आधी एकल्याला म्हणतील पण आम्हा दोघाला म्हणतील म्हणजे हो.
हो, दोघाच फोन म्हणायचं.
तर माहिती का, हे आमच्या दोघांच्या मेहनतीचं फळ आहे. तर हे बघा ही माझी आई, तुम्हाला तर माहिती आहे की हे कसं झालं म्हणून. तर आज का नाही चांगली झाली आहे, आपल्या आनंदात सामील आहे, लयच भारी झाली. आणि ही माझी मैत्रीण आहे, हाय का नाही? तर आपण सगळे केक कापू. ये यावं अलीकडं, आपण दोघं जण आहे तरी कापू. तुम्हाला माझं प्लेन बटन आहे, मग अर्धे अर्धे पैसे आहेत ना, डन ना?
हा.
कापू का मग?
नाही आले तर काय याजन घ्यायची का?
मग विषय का धरा.
हा. अशी
बर्थडे राहिलं, happy play button day. हा
प्ले बटन डे म्हणायचं, हॅपी बर्थडे नाही.
हम्म.
बारकुस तोंड वाजतात
आणि
काय आणि इकडं.
काय गपचीप लय नाटकं करू नको.
हम्म
हम्म.
खा गप, खायचं गप, नाही उचलून घरात.
लय भारी लागायला. कसला आहे, कसला केक आहे
जा सगळ्याला आपणच काय त्यांच्या तोंडाला पाणी सुटलं त्यांना द्यायचं.
आईस.
त्यांना बी द्यायचं. कसलं भारी.
कोपऱ्याला लागते.
छान छान छान.
ए अगं केक नाही खायचा
या ना.
खायचंय ना.
मग चल की स्पेशल.
आतून झाले.
चाललं होतं वरी चक्रा मारीत मारीत.
आम्हाला पण तिकडे जायला ग.
नाही या या या.
या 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 केक खायला, या केक खायला.
तुम्हाला फोन लावणार होतो पण तुमचा
ए पोरा हेड बघ,
प्ले बटन डे आहे.
नंबर
फोन लावणार होता पण फोन आज स्विच ऑफ होता.
बया का मला फोन लावणार होतात.
आणि दे सगळ्या
देतो ना, या ना.
हा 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 यावं लागतं मग आता.
इकडे तोंड करीत जा ना जरा.
हे माझे मेहनती लेकर, मेहनती लेकर, माझ्या मेहनती लेकराला पण चारा लागल ना.
तिला ते फुल दे फुल.
हा, फुल काढा असं असं
फुल खायचं का?
हा लय आवडते फुल आहे.
वरचं वर घ्यायचं.
अच्छा ह्याने घे की.
फुल तुटून गेलं आता. हा पहिलं बापाचीच माहिती, बापाचीच माहिती आहे, मै नाही माहित. अरे
तू पाठीमाग. अरे पप्पा अगोदर जन्मले तर पप्पा अगोदर जन्मले तर.
रडू नको, रुसू नको. हा काय नाही होय दीदी.
पप्पा अगोदर जन्मलेत आणि मी मागून.
हा होय रुसलीस तरी काय नाही, आ- खाऊन टाकतो ना आम्ही काय नाही.
हा, काय टेन्शन रुसला तर मग तर फायदाच आहे.
फायदाच काय.
बरं, मित्रमंडळ आलेले आहेत तर मित्रमंडळाला हातातच केक देण्याची अशी बोली आहे. काय टपरे काय म्हणतात ते, वाट्या पिटे प्लेट प्लेट आणलेलं नाही का?
पडन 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 पडन
हजारे तुम्ही घ्या दिसा मग
बड्डे नाही हो.
ए दे रे.
मी कापी देतो, घे.
अरे चाकू तरी मोठा आणायचा.
हा काय करतो
प्लेट आणू का?
तलवार आणावं लागेल की आता.
खाना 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 द्या रे, हो बाजूला.
काय करतो?
खाना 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 द्या ना जरा.
काय करतो ते बघा, फुल घ्यायला लागलाय.
ओहो, फुलं खाऊ नाही रे, फुलासारखं होईन पुन्हा.
मायो ते काय करतो बघा म्हणा.
हो का वहिनी जरा आणि दे
ए थांब, वहिनीला
खाय वैसे वैसे
ते खा.
द्यायचं वहिनी वहिनी घ्यायला तर वहिनी.
खाय. हे काय असतं असलं?
खा पापड खा खा.
पोराला बारक्या दोन कर दोन दे त्यांना पुरायचं नाही तिकडे गेलं.
गिराईक.
अरे चाक तुला काय दे दिल खाय तू.
आयो दिल खाऊ नको,
असं एकदा काप, असं एकदा
ते पण चाकू.
दुसरं येईल.
एवढी गार लागायला.
हो बघ ना कसं काय लागलं.
पोटात कसं गार गारच चलत जात.
हम्म द्या पोराला द्या. उचला ना कटा कटा.
अरे तुमच्या दोस्ताला दिले, माझ्या दोस्ताला द्या ना.
कुठे जास्त
ते काय त्यांना बी दिले की.
हो काय
नाही रे.
द्या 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 द्या
ते व्हिडिओ काढायला
तुझा
द्या द्या द्या.
का फोटो काढायला
बर्थडे आहे का? तुझा केक
लय मोठा आहे,
लागले ते गॉगल घालून.
आहे का? तुला असला तुझा.
लय मोठा आहे
आतो कारखान्याला ये बड्डेला.
लय मोठा आहे.
केक, लय मोठा आहे.
जानेवारी मध्ये ह्यांचे अ, घ्या हो मग.
बाय धरा.
मामीला द्या, मामाला द्या,
हा दोघं मायले.
जरा आहे बारके मामी.
हा आकाला द्या. त्याला दिला का? कोण कोण झाले? गोऱ्या गोऱ्या तुझा नंबर का? तू मागं राहतो काय?
बोलिश केक
दिले.
झाले का? सगळे झाले?
हा.
धर रे फिरून हे धर.
एक दिवशी आहे आम्ही घेतला होता बरं का इतकं केक आहे आतो
हम्म.
कोणाला?
आम्ही इतकं आईस केक घेतला होता बरं का, बर्थडे होता तिकडे.
कोणत्या बाहेर? बाहेर दिला ना?
तितकुसा.
मला नाही दिला.
इतकुसाच घेतला होता पण ते तुटत नव्हता असा, माहिती का?
ऐ काकू, ऐ काकू,
ह्याच्यामध्ये अंडे आहेत रे.
हा? काय टेन्शन नाही.
काकूने काय कानात हेडफोन घातले काय?
कोणता वार आहे आज? शुक्रवार.
काकू केक खायचं का?
नाही पहिले. अरे कधी आणलास ग?
जवळ येते काल.
आता आणलाय, आता आणलाय, आता इतक्यात
लयच गार आहे.
उद्या आणलाय उद्या.
आणलाय.
लय गार आहे ना मायच्या.
होडून गे गिट्टीवर गेलतात आम्ही, तिथं दोन तीन फॅन भेटले, आम्ही त्यांनाच बोलत उभं राहिला.
इकडे घे.
तिथं गेला
अरे दातू
फॅन घेतले पण आम्हाला असलं
ते म्हणले मग थोडं थांबा.
अरे दात
गरम आहे ना.
माझ्या दात माझ्या दातात धरलं ना काय?
कडकायला
फॅन घेतले पण आम्हाला गरमायच लावलं. पाचशेचीच घालवली आमची.
फॅन घेतलं बघू. फॅन घेतलं.
आमची पाचशेचीच गेली रे.
असू दे का, आपल्या तर नशिबात कोणाला चारायचं होतं कोणाला काय ते.
ते असं त्या हव्यातले फॅन, हव्यातले फॅन त्यांच्यामुळे आपण किती करून करतो, मग तेवढं काय
कुठं कुठे का बघ बरं. इथं ना करायचं तू.
आमची पाचशेला बघावं.
काय ते खाल्लं जाईल असं. अरे काय हे सहज केक काढायला का काय बस ना.
हम्म, धर के प्रेम,
आणि त्याच्यात आलं का?
हो ना, मग तेच म्हणते कशाला उतारायला तेवढं.
धर की.
हे काढ नको रे.
अंडा अंडा है इसमें अंडा.
अंडे ह्याच्यामध्ये नाही, अंडे नाही ते म्हणले त्यांना म्हणलं
लय गार लागायले. बघा बरं.
गार आहे बाबा, काय लागला की.
मी अंडे देऊ नका.
आहे फुलाचं काढते.
असतंय काय ते?
मोठा का बघ.
ते काय केलं का?
हे धर की तुला.
नाही केक नाही.
काय ते
आहे फुल कापणार आहोत.
हिला इथे एकदा फुल सगळं हावले करून.
ते तसं वरून वरून नाही डायरेक्ट.
अगं हे उडे ते ते- हे त्यांनी दिले त्याने ना, हे होतं या जाड पण येतो माणसाला जास्त.
आपण
काय नाही होत मला.
क्रीमी जाड होते माणूस.
सवय
हा
काय
सवय.
यस.
हा ये दात में झंझन है.
अरे नका राव, बरोबर
मामाच्या
दात सुटलंय.
ठेवा.
ब्रश करो ते मी कोलगेट से.
नाही, आम्ही विचारलं
काय उपयोग काय उपयोग?
हे दाताला कसं काय धरलं ह्याने?
माणूस
दाताला ते वार कसला केक आहे माहिती का? ऐंशी ऐंशीतून गार असा लावित लावित जातो.
साधा केक पाहिजे होता.
इकडे दे मला बघ करायचं.
झंझन लय दाताला.
फुल वर ठेवलं.
हम्म बस.
जिजने आबा कसं त्याला
बस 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 प्रीतम दादा.
ते आबा जिजने.
लय मत आहे.